नमस्कार, आज आपण इथे बीट आणि मूग डाळीचा डोसा करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचं बीट घेतलेलं आहे. याचा मागचा आणि पुढचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि याचं साल काढून हे बीट आपल्याला किसून घ्यायचं आहे. अशा प्रकारे याचं सगळं साल काढून घ्यायचं आहे. आता हे बीट किसून घ्यायचं आहे. आता इथे बीट किसून झालेलं आहे, हे साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी एक वाटी मुगाची डाळ रात्री पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि आता ही डाळ एका मिक्सर भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. सुरुवातीला वाटून घेताना यामध्ये पाणी ॲड करायचं नाही. एक 2 ते 3 वेळा फिरून झालं की यामध्ये गरजेप्रमाणे पाणी ॲड करून हे बॅटर आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत. थोडंसं कट करून घेतलेलं अद्रक टाकायचं आहे आणि एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. हिरव्या मिरच्या हे तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी किंवा जास्त टाकू शकता. आता हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचं आहे. आता या मूग डाळीच्या बॅटरमध्ये हे किसून घेतलेलं बीट टाकायचं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. मिक्स करून झालं की यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि इथे आपलं हे डोशाचं बॅटर तयार आहे. आता याचे डोसे करून घ्यायचे आहेत. त्यासाठी गॅसवरती नॉनस्टिकचा तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा थोडासा गरम झाला की त्यावरती तेल टाकायचं आहे आणि हे तेल संपूर्ण तव्याला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण नेहमी ज्याप्रमाणे डोसा करतो त्याचप्रमाणे हा डोसा आपल्याला करून घ्यायचा आहे.
आता हा डोसा मी माझ्या मुलांच्या टिफिनसाठी करते, त्यामुळे यावरती थोडंसं चीज घालणार आहे, कारण त्यांना चीज खूप आवडतं. इथे मी मोझरेला चीज घेतलेला आहे आणि हे चीज आपल्याला यावरती टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर चिली फ्लेक्स टाकायचं आहे. आणि आता ऑरिगॅनो टाकायचा आहे. आणि आता हे चीज मेल्ट होईपर्यंत आपल्याला झाकण ठेवायचं आहे. चीज मेल्ट झालं की झाकण काढायचं आहे. इथे आपला बीट आणि मूग डाळीचा डोसा तयार आहे. हे पहा, तुम्ही देखील नक्की ट्राय करून बघा. लहान मुलांच्या टिफिनसाठी एक बेस्ट ऑप्शन आहे आणि लहान मुलांना नक्कीच आवडेल, त्यामुळे तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून बघा.